शेतीसाठी कर्ज काढताना अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. शेतकऱ्यांना बँकामध्ये पायपीट करावी लागते, कर्ज मिळणं अशक्य होतं. यावर उपाय म्हणून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अर्ज द्या कर्ज घ्या हा नवीन उपक्रम राबवलाय. अर्ज द्या कर्ज घ्या या उपक्रमाबाबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहूयात.
अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावरी हा जो उपक्रम आम्ही राबवला आणि सर्व तालुक्यातील अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन जेव्हा चर्चा केली तेव्हा अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्जाच्या उपलब्धतेबाबत तक्रार नोंदवलेली होती. त्याच्या अनुषंगानं बँक अधिकाऱ्याची बैठक घेतली आणि जलद गतीनं कर्ज वाटप करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यावेळेस बँकेच्या अधिकाऱ्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता की शेतकरी बरेच बँकेत येत नाहीयेत आणि त्यांच्या बँकेचं खत जे कर्ज आहे मागच्या वर्षीचं त्याचं पुनर्गठन करत नाहीयेत आणि त्यामुळं कर्ज देण्यास अडचण निर्माण झाली आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आणि बँकेचं काम जलद व्हावं म्हणून आम्ही गावागावामध्ये कर्ज वाटपाचं एक नियोजन केलेलं आहे आणि त्याला आपण नाव दिलंय अर्ज द्या आणि कर्ज घ्या. म्हणजे त्याने तिथंच अर्ज द्यायचा, त्यांचं पुनर्गठन किंवा पुनर्नियोजन तिथंच होईल, तिथंच ते प्रस्ताव मंजूर केला जाईल आणि बँकेत येऊन त्याची प्रक्रिया करून दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्यांना कर्ज त्यांच्या अकाउंटला जमा केलं जाईल. अशा पद्धतीचं हे नियोजन आम्ही केलेलं आहे. त्या संदर्भात अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे काल. आणि ज्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी संख्या राहिलेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम शिल्लक आहे, अशा जवळजवळ तीनशे त्र्याहत्तर गावामध्ये आम्ही कॅम्पचं नियोजन केलेलं आहे. पाच जुलै ते दहा जुलै या कालावधीमध्ये त्या गावामध्ये कॅम्पचं आयोजन होणार आहे आणि त्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, बँकेचे अधिकारी, सहकारी संस्थेचे अधिकारी, कर्मचारी त्या ठिकाणी राहतील आणि त्याची आगाऊ प्रसिद्धी आता दोन तीन दिवसामध्ये देणार आहे. वर्तमानपत्राच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि ज्या गावामध्ये कॅम्प आहे त्या गावामध्ये दौंडी, तिथल्या स्थानिक लाऊडस्पीकरच्या माध्यमातून प्रसिद्धी देऊन हे काम आम्ही करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना बँकेत येण्याची गरज नाही आणि त्यांच्याच गावामध्ये हे कर्जाचं काम सुलभ होईल.
सर, तुम्ही काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेले आहेत सर, तहसीलदार म्हणजे जिल्हाधिकारी तहसीलच्या जागी, त्याच्यापैकी हा एक उपक्रम आहे. असं तुम्हाला का वाटलं की हाच उपक्रम राबवावा शेतकऱ्यांसाठी?
आणि जिल्हाभरामध्ये शेतकऱ्यांची मोठी संख्या आहे आणि शेतकऱ्यांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागतंय असं आमच्या भेटीमध्ये लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं शेतकरी सरकारी कार्यालयात येऊन वेळ वाया घालणे किंवा बँकेत जाऊन वेळ वाया घालवणे आणि ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी जर काम वेळेवर नाही केलं तर त्याचा फटका शेतकऱ्यांना बसू शकतो आणि त्याचा विपरीत परिणाम पेरणीवर आणि त्यांच्या कामकाजावर होऊ शकतो. आणि शेतकरी जर सुखी असेल तर जग सुखी असेल. शेतकऱ्यांची जर सुविधा झाली तर सर्वांची सुविधा त्या माध्यमातून होती. आणि काही ठिकाणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वागण्यामुळं किंवा दिरंगाईमुळं जर त्यांना त्रास होत असेल तर तो त्रास कधी म्हणजे चांगला नाही आहे. त्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे.
सर, जिल्ह्यातले शेतकरी तुम्हाला सध्या बघतायत, सगळ्या शेतकऱ्यांना तुमचं काय मार्गदर्शन असेल?
नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही सुरुवातीपासूनच जेव्हा मृग निघण्या अगोदर पाऊस झाला तेव्हा सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना आवाहन केलं, तो विनंती केली होती की पेरणीची घाई करू नका. आता काही ठिकाणी पेरण्या झाल्या आणि आता पावसाने फार मोठी उघड दिलेली आहे. आता दुबार पेरणीचं संकट येते की काय अशी शेतकऱ्यामध्ये चिंता आहे. त्यामुळं आणि ह्या बाकी सगळ्या विषयाच्या बाबतीमध्ये आम्हाला फक्त शेतकऱ्यांना विनंती करायची आहे की तुम्ही कुठलीही काळजी करू नका. प्रशासन, शासन तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीमागं आहे आणि ज्या काही आपल्या अडचणी आहेत त्या आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. आपण सक्षमपणे आपली शेती करावी आणि शेती सुजलाम सुफलाम करावी.